यानंतर आपण ज्यांच्या विचारांची आणि भाषणाची वाट बघतोय ते आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री भावी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे सर्वे सर्वा मान्य उद्धवजी ठाकरे साहेब आपल्यासमोर आपले विचार व्यक्त करतील आपण एकदा जोरात घोषणा देऊया गणपती बाप्पा गणपती बाप्पा हिंदुर्दय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवादी गणपती बाप्पा जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी आणि मातानं कारण आपला सण आहे मधल्या काही वर्षांमध्ये आपली भेट झाली नव्हती किती वर्ष झाली असतील जवळपास पाच तर नक्की नक्की ना पाच वर्ष तर किमान झाली नाहीतर त्या त्याच्या आधी गणपती बाप्पाच्या दर्शनाच्या पूर्वी आपलं सगळ्यांचं दर्शन घडायचं आणि तुम्हाला मी खास धन्यवाद देतो की मध्ये थोडंसं अंतर जरी पडलं असलं तरी तुम्ही नातं तुटू नाही दिलेलं त्याच्याबद्दल खास तुम्हाला धन्यवाद देतो सगळं जवळपास दोन एक वर्ष महापालिका बरखास्त करून ठेवले त्याच्यामुळे नेमकं जायचं कोणाकडे आणि कोणी लोकप्रतिनिधीच नाहीये नाहीतर यापूर्वी असं कधीच झालेलं नव्हतं वॉर्डाचे प्रश्न तिथल्या तिथे आपले नगरसेवक होते त्या नगरसेवकांच्या माध्यमातून आपण महापालिका प्रशासनाकडे जायचो वॉर्ड ऑफिसमध्ये जायचो आणि प्रश्न सुटत सुटत होते आता कोणाचा पायपोस कोणात राहिलेला नाही आहे नुसती एकमेकाकडे बोटं दाखवत आहेत कोणी केलं झालं खरं घडलं आहे खरं खर, पण आम्ही नाही आम्ही नाही आम्ही नाही आणि आत्ता विनोद तुम्ही बोललात ते तसं पाहिलं तर थोडंसं सा सांकेतिक असेल की विसर्जनाच्या तलावाच्या त्या बॅनरवरती मुख्यमंत्री आणि इतर सगळ्यांचे फोटो असतात मला वाटतं ते सांगत आहेत की कोणाचं विसर्जन केलं पाहिजे <laughs> गणपती बाप्पाचं नाही कारण गणपती बाप्पा आपल्या हृदयात नेहमी असतात नेहमी असतात एक प्रथा आहे परंपरा आहे आणि मी बऱ्याच वर्षांनंतर तुमच्यासमोर आल्या येतो आहे म्हणून मी जरा अडचणीचा पाढा वाचला तसा काय फार मोठा वेगळा नाही आहे पण सोडवणार कोण कारण करोना काळामध्ये तुम्हाला त्याहीसाठी मी धन्यवाद देतोय कारण मीच होतो का संकट एवढं मोठं होतं की सगळे सण उत्सव यांना आपण बंदी केली होती सगळ्या धर्मांची प्रार्थनास्थळं ही बंद होती मग काही जणांच्या नको तेव्हा देव अंगात घुमतो समोर संकट काय नाही आपण ते आहेत आपले गणपती उत्सव पाहिजे अरे बाबा गणपती उत्सव हा विघ्नार्थ आहे बुद्धिदाता आहे विघ्न जर का दूर करायचं असेल तर बुद्धी त्याच्याकडनं घे जरा का आम्ही त्याच्यावरती बंदी आणतो ते बघ जरा बुद्धी तर घे बुद्धिदाता पण आहे मंगलमूर्ती आहे आणि आज मी तुम्हाला सांगतोय की जर काही वेडीवाकडी बंधनं तुमच्या आपल्या ह्या उत्सवात कोण आणत असेल तर जुगारून द्या आणि दणक्यात उत्सव साजरा करा कारण दिवस बदलले तेव्हाचा काळ तो काळ होता तो तसाच होता अगदी पंढरीची वारी सुद्धा होऊ दिली नव्हती आपण आणि झाली नव्हती सगळ्या वारकऱ्यांनी अत्यंत प्रामाणिकपणाने आपल्या सूचना मा मानल्या होत्या आणि म्हणून आणि म्हणूनच महाराष्ट्र आपण वाचू शकलो <laughs> महाराष्ट्र म्हणून वाचला नुसता धांगडधिंगा नाही घालायचा आता सुद्धा तुमच्या ज्या काही अडचणी आहेत रस्त्यावरती खड्डे आहेतच पण आपल्या काळामध्ये आपला प्रयत्न असायचा की बहुतेक खड्डे हे बुजवले जावे या सरकारने घोषणा केली पण खड्डे बुजतच नाही कारण त्यांच्या कारभाराला एवढे खड्डे पडलेत भ्रष्टाचाराचे हे बुजणार कसे कोण बुजवणार आणि मग उगाच काहीतरी पाहणीचं नाटक करायचं आता सगळे आपले कोकण चाकरमानी जाणार गणपतीला घरी मग आत्ता यांना जाग आली महामार्गावरती किती खड्डे पडलेत ते बघायला आणि मग तो अनिल कपूरचा पिक्चर होता ना तो टाईप रायटर घेऊन फिरायचा हां नायक याला आठ टाका त्याला आठ टाका ऑर्डर दिल्यानंतर तो टाईप करण्यास सांगतो साहेब हा तुमचाच चेला चपाट्या आहे कसा आत टाकायचा यायला तुमच्याचकडनं ऑर्डर आलेली आहे कसं टाकायचं यायला आत अरे नुसतं टाईप कर रे सई नाही नाही केली तरी चालेल ही सगळी थोतांड चालू आहे त्यांची थोतांड चालू आहेत आज एवढ्यासाठी मी बोलवले तुम्हाला की काही जणांना म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की लोकमान्य टिळकांनी हा गणपती उत्सव सार्वजनिक स्वरूपात सुरू शुरु केला काय कारण आहे त्याचं हा आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्यासाठी पण का कसं मग ज्यांनी ज्याने वाचलं असेल ज्यांना माहिती आहे त्याण्याची कल्पना नक्की असणार की तो जो काय काळ होता स्वातंत्र्यपूर्व काळ आणि मग लोकमान्य टिळक तेव्हा लोकमान्य ते ही प उपाधी त्यांना लागलेली नव्हती पण टिळक आणि आगरकर हे तेव्हाचे जे क्रांतिकारक होते वासुदेव बळवंत फडके मोठा क्रांतिकारक त्यांचं बंड सगळे ते बघत होते त्यांच्या त्याच काळात ते घडत होतं त्यांच्या व्यायामशाळेमध्ये टिळक जात होते आणि खटला जेव्हा सुरू झाला त्या खटल्याला सुद्धा टिळक आगरकर जाऊन बसायचे कसं चाललेला खटला आणि जेव्हा निकाल लागला तेव्हा टिळकाने एवढं दुःख झालं की अरे क्रांतिकारक शूर हा नाही वाचू शकला वाचू नाही शकलो आपण याला का नाही वाचू शकलो कारण त्यांनी ज्याच्यासाठी केलं ज्या देशासाठी केलं त्याच्यामागे लोक नावाची शक्ती उभीच राहिली नाही म्हणून ते असे वासुदेव फडके गेले फास मग किती जणांनी शहीद व्हायचं किती जणांनी जरी बंड केलं क्रांती केली तरी असेच सगळे बळी जातील पण देश स्वातंत्र्य स्वतंत्र होणारच नाही कारण तो जो काय काळ होता सगळं चिडीचुप होतं मग आत्ताचा काळ आणि तेव्हाचा काळ काय थोडं साम्य असेल थोडा फरक असेल आत्ता स्वातंत्र्यात आहोत पण खरं स्वातंत्र्य आपण उपभोगतो का सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या एका उत्सवातून म्हणजे मी तर नेहमी सांगतो की लोकमान्यांनी सणाची चळवळ केली स्वातंत्र्यासाठी आणि मग आपण चळवळीचा उत्सव केला चळवळीचा उत्सव केला आणि लोकमान्याने तेव्हा ठरवलं की सगळा जो समाज आहे तो प्रवाहपतीत झालेला आहे पूर्णपणे असंघटित आहे जाग गेलेली आहे सगळं असं विखुरलं गेलेलं आहे ह्यानं एकत्र आणलं पाहिजे ही शक्ती जागी केली पाहिजे कारण जोपर्यंत लोक नावाची शक्ती ही जागी होत नाही तोपर्यंत स्वातंत्र्य मिळणं शक्य नाही मग कसं करणार मग त्यांच्या मनात जी कल्पना आली की हा एक सण आहे जिथे हजारो लोक लाखो लोक ही एकत्र येऊ शकतात एकमेकाशी बोलू शकतात आणि त्या उत्सवाच्या माध्यमातून आपण काही संदेश हा जनतेपर्यंत पोचवू शकतो हो की तुम्ही काय केलं पाहिजे आणि मग तिथून सुरुवात झाली सुरुवात झाल्यानंतर आज इथपर्यंत आपण आलो म्हणजे स्वातंत्र्यासाठी ती चळवळ सुरू झाली स्वातंत्र्य मिळालं पण आज त्याचा उत्सव केल्यानंतर आज जे काय सगळं गड़ घडतंय आपल्या आजूबाजूला सरकार आहे की नाही हेच कळत नाही आहे तुम्ही जो उंचीचा उल्लेख केला गणपती बाप्पाची मूर्ती आहे ना आज सुद्धा आपला सुधीर बसला इकडे लालबागचा राजा तेवढाच दिमाखात आहे गणेश गल्लीचा राजा तेवढाच आहे वीस बावीस फुटचा आहेच असे आणखीन अनेक आहेत शैलेच असेल तर अंधेरीचा राजा तिकडे असतो पण ही मूर्ती बनवताना आपण खूप काळजीपूर्वक करतो अगदी तिची प्रतिष्ठापना झाल्यानंतर विसर्जन होईपर्यंत कुठेही त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचा अवमान होणार नाही ह्याची पूर्णपणे दक्षता ही आपण घेता म्हणून आणि म्हणून त्या उत्सवाला एक वेगळी एक आनंदाची झालर असते हा आमच्यावरती बंद्या आणायच्या शाडूची मूर्ती शाडूची मूर्ती करतो ना शाडूची मूर्ती पण करतो ज्या द्या माती या आजेने केलं पाचशे टन किती सातशे टन माती पाचशे टन दरवर्षी उपलब्ध करून देते मग जशी ही जबाबदारी आम्ही घेतो तशीच तुम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जबाबदारी का नाही घेतली आम्ही आपले हो असेच ठेवलेत काय गणपती बाप्पा ठेवले महाराज आणखीन कोण हा टिळक पण येऊ द्या आणखीन हा साहेब पण येऊ द्या मा पण येऊ द्या आणखीन कोणाचे हा आणा सगळे जे काय असतील ते पुतळे आणून ठेवा आपण त्यांना हार घालू हे कार्यक्रम झाला का कुठे अडगळीत पडतील तसं नाहीये ही आमची दैवत आहेत ही दैवत आहे एकमेकाकडे तुम्ही बोट दाखवता की महाराजांचा पुतळा कोणी केला नौदलाने केला नौदल नौदल म्हणतं तुमच्या डीने केला पीडब्ल्यूडी म्हणतो शिल्पकाराने केला शिल्पकार म्हणतो याने केला त्याने केला ही सगळी अंदाधुंदी जी चाललेली आहे त्याच्यासाठी मला तुमचं फार महत्व आहे आज म्हणजे काल आपल्या महामहिम राष्ट्रपती जी बोलल्या पहिल्या प्रथम बोलल्या मला वाटतं की आता मी भयकंपित झालेली आहे आता अब बस अब बस आता ह्याच्या पुढे नको मग चांगली गोष्ट आहे मा महामईम राष्ट्रपतीजींना सुद्धा त्या संवेदना आहेत हे त्यानिमित्ताने का होईना आम्हाला कळलं पण मणिपूरमध्ये घटना घडली जेव्हा त्या राष्ट्रपती झाल्या तेव्हा घडलेल्या पहिल्या घटनेच्या वेळेस जर का त्या बोलल्या असत्या तर कदाचित पुढच्या घटना या घडल्या नसत्या ना आपण असं मोजत बसतो का हे झालं नाही अजून थोडं हो झालं हे झालं हे झालं आता हे झालं हा अप बस किती झाल्या अत्याचाराच्या घटना एवढ्या नाही थांबा जरा अजून नाही अजून होऊ द्या अजून होऊ द्या अब बस अभि नाही अभि आता मला भीती वाटायलाच पाहिजे असं काही आहे की काय मी कोणी कोणाचा वाली नाही ते म्हणतो मी याच्यासाठी म्हणतोय तुमच्या आडी अडचणी आहेतच म्हणजे रस्त्यावरती खड्ड्या आहेत जरूर आहेत येता जाताना पायपातनं येणारं सांडपाणी असेल किंवा पाणी असेल ते तुमच्या अंगावर पडतं ते पडलं नाहीच पाहिजे त्याच्यानंतर विजेच्या खांबाला रोषणाई केलेली खांबाला विजेची रोषणाई केले त्यांना शॉक बसू शकतो त्याच्याबद्दल सुद्धा अडचणी आहेत या सगळ्या अडचणी सुनील तुम्ही आहात अनिल तुम्ही आहात विनोद तुम्ही आहात सगळेजण आपले आहेत उद्या किंवा परवा जा आयुक्तांकडे बसा त्यांच्या डोक्यावरती आणि सांगा या आम्हाला सोडून पाहिजेत गणपती उत्सवाच्या आत पण लोकांनी टिळकांनी जे केलं सगळे समाज एकत्र आले पाहिजेत लोक नावाची शक्ती म्हणजे नेमकं काय तर सगळे समाज एकत्र आलं पाहिजे सगळे समाज जे टिळकांनी त्यावेळेला केलं त्याच्या उलटं नेमकं आज केलं जाते समाजासमाजामध्ये आगी लावण्याचं काम केलं जाते भिंती उभ्या करण्याचं काम केलं जाते तोडाफोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती आता भाजपवाले अवलंबत आहेत मग आपण संदेश काय द्यायचा नुसतं गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या असं मी पुन्हाईन बोलणारे अनेक आहेत म्हणून का आपण त्यांना परत थोडीच आणतो पण गणपती बाप्पा जे आपण म्हणतो ना गणपती चालले गावाला चैन पडे ना आम्हाला का कारण गणपती बाप्पा येतात आमचं रक्षणकर्ता म्हणून येतात आमच्याकडे मंगल सगळं करून जातात थोडी बुद्धी देऊन जातात म्हणून आम्ही त्याच्या आगमनाची वाट बघत असतो म्हणून आगमनाची वाट बघतो आणि मग ही जी सगळी तुम्ही सगळी मंडळं आहात गणपती उत्सव मंडळ नुसतं मंडळ म्हणजे काहीतरी एक सण साजरा करायचा म्हणून नका तुम्ही काम करू तुम्हीसुद्धा मी म्हणेन त्या त्या दिवसांसाठी एक सांस्कृतिक पीठ बनलं पाहिजे का गणपती हा इथला गणपती का प्रसिद्ध आहे नवसाला पाहतो जरूर पाहत असेल पण त्याहीपेक्षा ह्या इकडे गेल्यानंतर मला माझ्या मुलाबाळांना घेऊन पत्नीला घेऊन तिकडे जावं असं वाटतं कारण तिकडे गेल्यानंतर मला काहीतरी शिकायला मिळतं नवीन संदेश मला मिळतो नवीन काहीतरी मिळतं जे इतर कुठे कोणी शिकवत नाही ते तिकडे गेल्यानंतर कळतं मग तुमचे जे काही देखावे असतात त्या देखाव्यात नाही सांगू शकतो आपण जसं मी मुंबईकर सांगितलं होतं मलेरिया डेंग्यूच्या बाबतीत सांगितलं होतं तसंच आत्ताचं सुद्धा जे आहे ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी एक समाजासमाजामध्ये आगी लावण्याचं जे कारस्थान चाललं आहे आम्हाला राज्य पाहिजे तुम्ही मेलात तरी चालेल दंगली झाल्या तरी चालतील पण आम्ही सत्यवरती राहिलो पाहिजे हा नतद्रष्टपणा ही वृत्ती ही ह्याचं विसर्जन करण्यासाठी म्हणून गणपती बाप्पाच्या उत्सवाची मी वाट बघतोय म्हणून वाट बघतोय आणि दुसरी नक्कीच एक गोष्ट आहे ती म्हणजे महिला सुरक्षितता उत्सवामध्ये लाखो करोडो लोक येतात त्यांनासुद्धा आत्तापर्यंत असं कधी घडलं नाही आहे पुढेही घडणार नाही कारण तेवढं तुम्ही सगळे मर्द मावळी समर्थ आहात नक्की समर्थ आहात पण आपण लोकांना जे काही द्यायचं आहे जसं करोनाच्या काळामध्ये मी एक संकल्पना मांडली होती माझे कुटुंब माझी जबाबदारी तीच संकल्पना आहे घराघरामध्ये माता भगिनी आहेत मुली आहेत मग माझी माता म्हणा माझी बहीण म्हणा माझी मुलगी म्हणा ह्याची जबाबदारी माझी आहे ही जबाबदारी घेणारे आपण सगळे तिचे भाऊ असले पाहिजे कारण बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित आई सुरक्षित तर घर सुरक्षित आणि घरातली महिला सुरक्षित म्हटली तर मग आणि मगच आपण समाज सुरक्षित ठेवू शकतो नाही तर काय सगळीकडे वातात चाललेले आणि मोठ्या समाज सुधारण्याच्या गोष्टी करते अरे तुझं घर बघ पहिलं आरे घरामध्ये काय चाललंय घरामध्ये क का, कसला काही पत्ता नाही आहे म्हणजे आपल्या डोळ्या देखत मला आजही आठवत आहे माझ्याकडे टेप केलेलं आहे माझ्या आजोबांचं शिवसेनेच्या पहिल्या दसरा मेळाव्यातलं भाषण आणि त्यांनी सांगितलेलं होतं की जर आपल्या समोर कोणी माता भगिनीनं छेडलं तर एक कानाखाली आवाज काढला पाहिजे तर मी म्हणेन तो शिवरायाचा मावळा आहे पोलीस काय करतील कारण पोलीस असे असतात असं माझं म्हणणं नाही आहे पण पोलिसांवरती दबाव आणला गेला तक्रारच घेऊ नका पोलीस काय करणार खरं म्हणजे पोलिसांना असं वागता कामा नये पोलिसांनी पोलिसांचं पोलीशान कर्तव्य केलंच पाहिजे उगाच जसं बदलापूरमध्ये घडलं कोणाच्या तरी म्हणजे अगदी भाजप का आर एस एसच्या संबंधित असलेली ती शाळा असं म्हणतात ता अजून त्याचा काही खुलासा नीट झालाच नाही पण तिकडे पोलिस स्टेशनला खेट्या घालून सुद्धा तक्रार घेतली जात नाही तक्रार घेतल्यानंतर पुढे तपास तपास केला जात नाही अटका हे सगळं उद्रेक झाल्यानंतर तुम्ही अटका करता आणि त्याच्यानंतर जे आंदोलनाला उतरलेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करता मग तोच गुन्हा ती जागरूकता तुम्ही त्या अत्याचार करणाऱ्याबद्दल का नाही दाखवलीत का नाही दाखवलीत तुम्ही जो संताप येतो तो इकडे आम्हाला शक्ती कायदा पाहिजे जरूर पाहिजे पण आत्ताचा कायदा सुद्धा तेवढाच सक्षम आहे पण कायदा अंमलात आणणारे हेच जर का यांचे गुंडपुंड असतील तो जो एक तिकडे गेला आता बरं वाटतं मला ही सगळी घाण आपल्यात गेली ती बरं वाटतं मला कारण तो जो एक तिकडचा होता त्याचं नाव पण मला घ्यायची इच्छा नाहीये त्यांच्या पत्रकाराला सांगितलं काय तुझ्यावरती अत्याचार झालाय का अरे कोणत्या तोंडाने तू बोलू शकतोस अजूनही त्याच्यावरती पक्षाची हे बाळासाहेबांचे विचार आहेत हे शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला आम्हाला हे शिकवलंय अत्याचार झाला तरी चालेल पण महिलेशी असं उर्मटपणाने बोला हे शिवसेना प्रमुखांचे विचार नाही छत्रपती शिवाजी महाराज तर तेव्हा शिरच्छेदच केला असता पण तो, तो, तो दिवस आता नाहीयेत कायदा वगैरे सगळा आहे बाळासाहेब असते म्हणाल्या असते ते तंगड तोडून ठेवा अजूनही त्याच्यावरती पक्षाची कारवाई नाही म्हणे आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन चालत अरे गद्दारानो हे बाळासाहेबांचे विचार नाहीत अजिबात आहे अजून तिकडे काही हालचाल होत नाही त्याच्यावरती मध्ये बातमी आली होती त्याच्यावरचा एफ आय आर गायब झाला खरं खोटं देव जाणे पण आपल्या इकडे आपण जसं काल आता आपण मालवणमध्ये गेलो होतो म्हणजे मी नव्हतो गेलो पण आदित्य वगैरे आणि सगळे तुमच्या पेपरीने गेले असतील काय होतं तिकडे का राडा करायला गेलो होतो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आठ महिन्यात पडतो मग पूर्वी एक दादा कोणकेंचा पिक्चर होता बोट लावून तिथे गुदगुल्या आहे ना म्हणजे अजूनही बोललं तरी हसलं येतो आता मोदी नवीन काढतायत हात लावीन तिकडे सत्यानाश आहे ना म्हणजे तो अजून तो सामना हरला त्याचं कारण हेच आहे म्हणजे हात लावीन तिकडे सत्यानाश हे नवीन आहे ही यांची गॅरंटी की ये मेरी गॅरंटी आहे जिधर हात लगाऊंगा उधर सत्यानाश होणारही चये ये मेरी गॅरंटी आहे <laughs> या अशा सडक्या गॅरंटी आपल्याला आपल्याला नको आहेत आणि म्हणून आता हे हा योगायोग आहे ती एक कविता सुनो द्रौपदी शस्त्र उठालो अब गोविंद ना आएंगे काल आपल्या राष्ट्रपती बोलल्या त्यांचं नाव नेमकं योगायोगाने द्रौपदीच आहे आता राष्ट्रपती महोदया तुमच्याकडनंच आम्हाला अपेक्षा आहे कारण पंतप्रधान उद्या येत आहेत ज्यांना मणिपूरमध्ये जे घडलं त्याच्याबद्दल बोलायला काही काळ जावा लागला आता उद्या आल्यानंतर बदलापूरबद्दल ते काय बोलतील नाही बोलतील का बंगालबद्दल बोलतील हे उद्या मला कळेल हे सगळं नासून टाकणारं काम चाललं आहे हे नुसतं राजकारण नाही आहे हे आयुष्य आहे आपलं आणि म्हणून तुम्ही जो काही उल्लेख केला की मंडळांना पैसे दिले जातात देत असतील कारण मंडळाला उत्सव चा चालू ठेवावा लागतो पण म्हणून तुम्ही तुमचा आत्मा नका विकू एवढीच माझी विनंती आत्मा नका विकू तुम्ही हा उत्सवासाठी पैसे कोण देत असेल घ्या ठीक आहे म्हणून गणपतीच्या की माझा फोटो लावा नाही पहिल्यांदा लात मारून त्याला हाकलून द्या अशी काही येतील काही लोक असे येतील कारण आता मोदीजीच म्हणाले स्वतः की मुझे लगता आहे की उपरवालेने आहे मग उद्या काय त्यांची मूर्ती लावून पूजा करणार का आरती करणार याच्यामध्ये राजकारण येऊ देऊ नका तुम्ही सगळे शिवसैनिक किती असाल कारण सगळे गणपती मंडळवाले आहात शिवसेनेचे विचार तुम्हाला किती पटतात मला माहिती नाही पण मी एक मराठी आणि हिंदू म्हणून तुम्हाला सांगतोय की आयुष्य आणि तुमचा आत्मा विकू नका प्रामाणिक राहा कारण गणपती हे एक प्रतीक आहे तो विघ्नहर्ता आहे पण विघ्नहर्ता म्हटल्यानंतर माझ्या भगिनीवरचं संकट निवारण करणारा विघ्नहर्ता प्रत्येक तुमच्या हृदयामध्ये असला पाहिजे कारण तेव्हा तुमच्या रूपात तिला गणपती धावून आलेला दिसला पाहिजे की अरे माझा बाप्पा माझ्यासाठी धावून आला माझा भाऊ माझ्यासाठी धावून आला कारण मी अनेकदा बघितलेले आता मी जास्त सार्वजनिक गणपती उत्सवाला जात नाही कारण पूर्वी दुपारी सुरू करायचो तर पहाटेपर्यंत घरी जायचो कारण एका ठिकाणी गेले का बाजूचा येऊन उभारायचं बाजूचा आणि मग नाही कोणाला म्हणायचं पण मी स्वतः बघितलेलं लालबाग परळ असेल उपनगरात असेल गर्दीची म्हणजे नुसती गर्दी असते शिस्त असते पण कदाचित लालबागच्या राजाच्या तिकडे असेन की एक बाळ तानं बाळ हे म्हणजे गणपतीपासून काही अंतरावरती होते कधीपर्यंत ते पोचणार कारण बाळाची सुद्धा त्याच्या बाळाच्या वेळेप्रमाणे आपल्याला सगळं बघावं लागतं मग काय केलं कदाचित ते नवसानी झालं असेल म्हणून त्याने पुढच्या हातात गेलं ते पुढच्याच्या हातात गेलं पुढच्या हातात तिकडे गणपतीच्या पायावर ठेवलं गेलं आणि तसंच ते बाळ परत सुखरूप तिच्या आईच्या हातमध्ये आलं हा जो विश्वास आहे अरे माझं बाळ मी ह्याच्या माझी ओळख आहे की नाही माहिती नाही मला ह्याच्याशी ओळख आहे की नाही माहिती नाही तर आणखी तिकडे असतात त्याची तो ओळख असण्याचा संबंधच नाही आहे पण ते इथे ह्याला दिलेलं बाळ माझं त्या गणपती बाप्पाच्या पायावर ठेवून ते परत माझ्या हातात सुखरूप मिळेल हा जो विश्वास आहे ना हे आपल्या उत्सवाचं फार मोठं यश आहे हे यश आहे आणि काही जण मला म्हणतात अ तुम्ही काय म्हणे अंधश्रद्धाळू अडूहात गणपती बाप्पा पावतो पावतो की नाही पावत हा मनाचा विचार आहे जसं आता काही गणपती मंडळ ही सामाजिक उपक्रम उपक्रम करतात जसं ज्याचा उल्लेख अनिल परबाने केला रक्तदान शिबिर असतील आरोग्य शिबिरं असतील मग ज्याना ज्याना रक्ताची गरज असते आणि ते गणपती बाप्पाकडे गेल्यानंतर गणपती बाप्पा मंडळाच्या माध्यमातून त्यांना रक्त देत असेल तर गणपती बाप्पा पावला की नाही पावला ज्यांना शिक्षणाची सोय नाही गणपती बाप्पाकडे नवस करतात पण गणपती बाप्पाला नवस केल्यानंतर ते मंडळ जर त्याला पाठ्यपुस्तक आणि सगळे देत असेल तर तो गणपती बाप्पा पावला की नाही पावला मग मी मी अंधश्रद्धाळू नाही आहे अजिबात नाही आहे अंधश्रद्धेला माझ्या आजोबा आणि माझ्या वडिलांप्रमाणे माझाही विरोध आहे पण श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही गफलत करू नका आपण जे काय करतो चांगल्या मनाने जातो आणि मागितल्यानंतर हे गणपती बाप्पा म्हटल्यानंतर ही उत्सव मंडळ तुम्ही आहात ही जी का आपली सामाजिक कार्य आहेत ही कार्य ही अधिक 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 आपल्या दैवतांवरचा आणि आपल्या चांगल्या कामा कामावरचा विश्वास आणि श्रद्धा वाढवणारी तुम्ही लोक आहात तुम्ही लोक आहात म्हणून मला असं वाटतं की तुम्ही सगळेजण जर का मी असा शब्द वा वापरला की तुम्ही सगळे गणपती बाप्पाचे दूत आहात काय चूक आहे काय चूक आहे आणि जर का असं समजा की मी गणपती बाप्पाला नवस केला आणि तो नवस मला पावला मग तुमची काय गरज आहे मी बघून घेईन मी आणि गणपती बाप्पा मग मा मला मंडळीची काय गरज आहे पण मंडळाच्या वेळेला जेव्हा मी येतो सार्वजनिक गणपती उत्सवाच्या मंडळाच्या मंडपात येतो तेव्हा मला काहीतरी नवीन दिसतंय की अरे नाही हे ही जबाबदारी माझी आहे माझ्या आईची माझ्या बहिणीची माझ्या मुलीची रक्षणाची जबाबदारी माझी म्हणजे केवळ माझी नाही ती जेव्हा गावात आपल्या कामावरती जाते शाळेत जाते रुग्णालयात जाते तेव्हा आपली बहीण असो वा नसो ती जी असते ती माझी बहीणच आहे ह्या भावनेतनं सगळे जर वागायला लागले तर महिलावरचा अत्याचार थांबेल की नाही थांबणार मग उगाच कोणाला तरी दोष देण्याचा अर्थ नाही सरकार काय करेल सरकार आहे का मला तर दिसतच नाही सरकार मग सरकार म्हणून कोण आपणच आपल्याला जे उठो का सुनो द्रौपदी शस्त्र उठालो आता शस्त्र तशी घेण्याची गरज नाही पण आपण जर का जागे राहिलो आणि आपलं कर्तव्य हे जर का पार पाडलं तर मला असं वाटतं आणखीन कोणाची आपल्याला गरजच लागणार नाही आणि मग जे काही विसर्जन करायचं आहे या दोन तीन महिन्यामध्ये या सगळ्यांचं तिरबागडं जे सरकार आहे त्याचं विसर्जन करण्यासाठी सुद्धा मी गणपती बाप्पाकडे आशीर्वाद मागतोय की गणपती बाप्पा तू आम्हाला आता अशा आशीर्वाद दे की या महाराष्ट्रावरती देशावरती तर आहेच पण महाराष्ट्रावरती हे जे संकट गेले दोन अडीच वर्ष बेकायदेशीरपणाने राज्य करते आहे त्यांचं विसर्जन करण्याची ताकद आणि हिंमत तू आम्हाला दे आणि हीच एक प्रार्थना गणपती बाप्पाकडे करतो तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि गणपती मंडळामध्ये जे मी काय बोललो आहे ते काय काय दिसतंय नाही दिसत हे मला तुमच्याचकडनं कळणार आहे आणि मला खात्री आहे आजपर्यंत जे जे मी सांगितलं ते तुम्ही ऐकलं कारण मी तुमच्या मनातलं बोललो तुमच्या मनातलं मी तुम्हाला सांगितलं तसंच याही वेळेला बहिणीची सुरक्षा त्याच्यानंतर सामाजिक काम सामाजिक एकोपा त्याच्यानंतर थोडी एक जाग या सगळ्या गोष्टीचं दर्शन हे आपल्या उत्सवाच्या वेळेला दिसू द्या सगळ्यांना गणपती उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र